नमस्कार मंडळी, तर माझ्याकडले संपले होते आज बटाटे, तर मी आलेलो आहे इथं बटाटे घ्यायला. चला बटाटे घेऊया. हे आलो आहे बटाट्याकडे मी आणि हे दिसतात आहे बटाटे मला. बघा कसे पॅक केलेले आहे इथे. ओके, दोन चार सहा आठ बटाटे दिसतात आहे. ठीक आहे, आणि किती आहे? वन नाईंटी नाईन येनला. ओके, घेऊया हे बटाटे. जाऊया आतमध्ये बटाट्याचं बिलिंग करायला. ओके, अशा प्रकारे मांडणी केलेली असते बघा इथे. सगळ्या सामानांची कशी मांडणी केलेली आहे व्यवस्थित सुटसुटीत. ओके, बिलिंग काउंटरकडे जाऊया आता.
今日遅いね。今日ゆっくり来た。
हे आलेलं बिलिंग काउंटर.
あ、そっかそっか。気をつけてね。
आलं बिलिंग काउंटरला. फुकरू फुकरू はい。
入れます。
Billing होत आहे. चेंज मिळालं मला परत. ありがとうございます。
ありがとうございます。
झाला आपल्या बिलिंग. अशा प्रकारे निघालो आहे आपण बाहेर आपले बटाटे घेऊन.